नमस्कार शेतकरी बंधूंनो, आनंदाची बातमी आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून आतुरता लागून राहिलेला पीएमचा 20वा हप्ता खात्यात जमा झालेला आहे. जे शेतकरी 20व्या हप्त्यात कधी मिळणार याची जून महिन्यापासून शेतकरी वाट पाहत होते, पण आताच आलेल्या माहितीनुसार ज्या शेतकरी बांधवांनी पीएम किसानचा 19वा हप्ताचा लाभ घेतलेला असेल तर त्याच शेतकऱ्यांना आता पीएमचा 20वा हप्ता मिळणार आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना हप्ता मिळाला नाही त्यांनी चेक करायचं आहे की, कारण बऱ्याच वेळा पैसे खात्यात पडले तरी त्याचे SMS लवकर प्राप्त होत नाहीत, कारण काही तांत्रिक अडचणीमुळे SMSला व्यत्यय येऊ शकतो. तसेच जरी खात्यावर पडले पैसे नसले तरी पीएम किसानच्या अधिकृत संकेतस्थळावर जा आणि त्या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक करा. जर स्टेटसमध्ये सक्सेसफुल असं दाखवित असेल तर कृपया घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. तसेच आपल्या बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक आहे किंवा नाही हे तपासा, आधार अपडेट करा आणि हे सर्व जर ओके असेल तर पुढील 24 तासातच तुमच्या खात्यावर पैसे जमा होतील. म्हणजेच पीएम किसानचा 20वा हप्ता 2000 रुपये जमा होईल अशी माहिती आता समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.